राष्ट्र ध्वज को सलाम देगा. राष्ट्र सलामी शस्त्र.
एक तीन.
अमनगढ़ बाजू शस्त्र.
एक दो तीन.
यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसना व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसे इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. तसेच ई सिगारेट मुक्त करीन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
एक दो, एक दो तीन चार, एक दो तीन चार, एक दो,
मंगळ पहिले बायचाल बाय मुळ मंगळ गणेश एक टेचल राज एक
एक दो, आणि एक.
राज.
प्रशस्ती पत्रकाचा यानंतर आपण प्रशस्ती पत्रकाचं वितरण करणार आहे. मी पोलीस.
सर्वांना प्रजासत्ताक दिवसची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण आता आपल्या संविधानाची उद्देशिकाचं वाचन केलेलं आहे. मला खात्री आहे की आपण हा जो संवाद हा जो आपल्या संविधानची उद्देशिका आहे त्यांच्या त्यांना आपण पूर्ण त्या आत्मसात आणि अंगीकृत करूया आणि चांगली पद्धतीने आपला देशाचा, आपल्या राज्याचा आणि आपल्या युनिटचं नाव उंच करू. धन्यवाद. सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिवसची खूप खूप शुभेच्छा.